राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
अरे कहो दिल से.
नाना भाऊ, तुम आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीचा एकच भाऊ.
गिरीश भाऊ.
सियावर रामचंद्र की जय.
महाजन यांच्या विकास कामाला लक्षात घेता, तसेच या ठिकाणी सामाजिकदृष्ट्या नानाभाऊ बाविस्कर असतील, यांच्याही विकास कामाला मी वार्डातून प्राधान्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. पण 2018च्या निवडणुकीला आम्ही मामाच्या समोरासमोर त्या ठिकाणी निवडणूक लढलेलो होतो. तसेच या 2025च्या निवडणुकीला मामा समोर नको म्हणून पर्यायाने मी 13 नंबरचा वार्ड त्या ठिकाणी निवडला आणि 5 नंबरचा वार्ड जो आहे तो मामासाठी राखीव ठेवला. पण काय युक्त्या घडल्या राजकीय, परत मामा माझ्या समोर आले. दोघींची लढत म्हणजे माड्या विरुद्ध माडी त्या ठिकाणी देण्यात आला. म्हणजे माड्यामध्ये माडी कितपर्यंत लढायचं बुवा, म्हणून माडी समाजाला या ठिकाणी संदेश देऊ इच्छितो. मी माझ्या मोठ्या मनाने बिगर शर्तीने कोणत्याही लालच, कोणताही भय, डर न बाळगता मोठ्या मनाने या ठिकाणी मामाश्रींना पाठिंबा दिला आणि त्यांना बिनविरोध या ठिकाणी निवडून आणलं.
भारतीय जनता पार्टीचा,
क्षत्रिय माळी समाजाचा, संत सावता महाराज की जय! क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले की जय! सावित्रीबाई फुले की जय! तसेच आंबेडकरांचा विचार वारसा जो माझा आहे, तोच या भारतीय जनता पार्टीत राहून मी पुढे तसाच चालू ठेवील. धन्यवाद.